हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडी म्हणजे प्रेम आणि साडीवरील महिलांचे प्रेम हे कधीच कमी होऊ शकत नाही. अनेक वेळा ऋतूनुसार आपण साड्या खरेदी करत असतो, फॅशन ट्रेंडनुसार साड्या खरेदी करत असतो. हिवाळ्यात थोड्या जाड फॅब्रिकच्या साड्या नेसायला आवडतात, तर उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणाऱ्या साड्या हव्या असतात. उन्हाळ्यामध्ये लिनन, शिफॉन, जॉर्जेट, क्रेप अशा साड्या इतर साड्यांच्या तुलनेत हलक्या असतात आणि कम्फर्टेबल वाटतात. पण या सर्व साड्यांपेक्षा कॉटनच्या साड्या अधिक थंडावा देतात, म्हणून बऱ्याच स्त्रिया समर स्पेशल कॉटन साड्यांची खरेदी हमखास करत असतात. त्यामुळे कॉटन साड्यांचे भरपूर न्यू कलेक्शन मार्केटमध्ये सध्या न्यू लॉन्च झालेले आहे आणि सध्या कॉटनच्या साड्यांचा फॅशन ट्रेंड महिलांमध्ये खूप लोकप्रिय होताना दिसत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या वेदश्री साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या अशा फॅशनेबल पॅटर्नच्या वेदश्री कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. याआधी कॉटनच्या साड्या कडक फॅब्रिकमध्ये पाहायला मिळायच्या आणि कडक फॅब्रिकच्या साड्या अंगावर फुगतात म्हणून कॉटनच्या साड्या नेसणे महिला टाळायच्या. पण सध्या अशा सुपर सॉफ्ट मटेरियलमध्ये कॉटनच्या साड्या कस्टमाइज केल्या जात आहेत. त्यामुळे महिला अशा लेटेस्ट साड्या नेसणे अधिक पसंत करत आहेत. ही cotton silk sari fancy flower printed बॉर्डरसह असून सिक्वेन डिझाईन वर्कमध्ये येते. या साडीच्या पदराला रिच डिझाईन वर्क असल्या आपल्याला पाहायला मिळते. या साडीवर साडीला रनिंग फ्लावर प्रिंटेड वर्कचा ब्लाऊज पीसही दिलेला आहे, जो साडीला अगदी परफेक्टपणे सुंदर मॅच होतो. या साड्या नेसल्यावर खूपच हाय क्लास आणि स्टायलिश दिसतात. जास्त वय असलेल्या स्त्रिया कार्यक्रमामध्ये अशा साड्या ट्राय करू शकतात. सर्व सॉफ्ट कलर्समध्ये या साड्या अवेलेबल आहेत. सध्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये पेस्टल कलरच्या साड्याच खूप जास्त पाहायला मिळतात. जर तुम्हाला कॉटन साडीमध्ये स्मार्ट, स्टायलिश आणि क्लासी लुक देणारी साडीचा पॅटर्न हवा असेल तर हा लेटेस्ट पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या साडीची किंमत 1650 रुपये आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.